नमस्कार. हिंगोली बसस्थानकामध्ये अस्वच्छता. हिंगोली शहरातील बसस्थानकामध्ये अस्वच्छता व छताला लावलेले डिझाईन हे जागोजागी तुटून पडत आहे. यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तर पिण्याच्या पाण्यासाठी ठेवण्यात आलेला फिल्टरजवळ घाण असल्याने पाणी पिण्यासाठी योग्य नाही. तर बसस्थानकामध्ये डांबरीकरण नसल्याने टायरमुळे गिट्टी उडून छोटे मोठे अपघात घडत आहे. या अनुषंगाने आज धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान हिंगोली जिल्हाप्रमुख पिंटू गोरे, उपजिल्हाप्रमुख बजरंग कदम पाटील, संपर्क प्रमुख ओमकार गलंडे, कामगार से सेना प्रमुख जगदीश देशमुख यांच्या वतीने राज्य परिवहन मंडळ परभणी यांना हिंगोली येथील बसस्थानकाचे डेपो मॅनेजर यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनाची दखल न घेतल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
जय शिवराय. मी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान जिल्हा अध्यक्ष पिंटू गोरे आणि संपर्क प्रमुख ओमकार भया गलंडे आणि माझे तालुक जिल्हा उपाध्यक्ष आमचे बजरंग कदम. आज हिंगोली येथे मी निवेदन दिलेलं आहे की हे पूर्ण नितूच गरजेचं काम झालेलं आहे एस टी महामंडळचे आणि दोनच वर्ष झाली या कामाला होऊन सर्व पापुडे निघत आहेत. त्याच्यानंतर इथं पिण्याचं पाणी पण बरोबर नाही आणि पाण्याला बघायला गेलो आम्ही तर तिथं कचरा खूप, घाणीचं साम्राज्य खूप निर्माण होत आहे. पण आणि ते पी यू पी जे बनलेलं आहे ते पी यू पी एकदम पडत आहे, कारण की आता नेहमी पा बघत आलो आम्ही तीन चार वेळेस बघलं ते तरी पण पडत आहेत, आता बी पडत आहे. पुन्हा रस्ता रस्ता डांबरीकरण लवकरात लवकर व्हावे अशी मी साहेबाला एक विनंती केली आणि अर्ज दिलेला आहे. ते प्लस्टर पण निघून पडायला आहे, त्याच्यामध्ये पुन्हा काहीतरी बदल व्हावा हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि ते पंखे वगैरे वाक वाकलेले आहेत त्यांना तात्काळ लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी, हीच माझी आग्रहाची विनंती आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.